आजपासूनच आम्ही आमच्या चंदगड विधानसभा मतदारसंघातून आम्ही सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी विधानसभेच्या निवडणुकीची तयारीला लागणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्यावेळीची निवडणूक मी लढवणार आहे आणि सर्व चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व नेत्यांचा, सर्व महाविकास आघाडीचा आणि सर्व जनतेचा, युवकांचा, युवतींचा मला सहकार्य आणि पाठिंबा राहील अशी मला आशा वाटते.
काल लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला व कोल्हापूर लोकसभेत छत्रपती शाहू महाराजांनी बाजी मारली, ज्यात चंदगड विधानसभेचे योगदान देखील चांगलेच होते. कारण महायुतीचे आमदार असताना व भाजपचे दिग्गज नेतेमंडळी एका बाजूला असताना देखील चंदगड विधानसभेत महाविकास आघाडीच्या नेतेमंडळींनी आपली चांगलीच कंबर कसली व विजयश्री आपल्याकडे खेचून आणला, ज्यात विनायक उर्फ अप्पी पाटील यांचे देखील योगदान मोलाचे होते. अप्पी पाटील यांच्या हजारो कार्यकर्त्यांनी छत्रपती शाहू महाराजांना विजयी करण्यासाठी दिवसाची रात्र व रात्रीचा दिवस केला होता. याच अनुषंगाने आज Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी यांच्याशी संवाद साधला व अधिक माहिती जाणून घेतली.
लोकसभा निवडणुकीचा देशभराचा निकाल कालच हाती आलेला आहे. कोल्हापुरात देखील सत्ता परिवर्तन झालेलं आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज हे जवळपास 1.5 लाखांच्या मताने प्रचंड मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आपल्यासोबत चंदगड विधानसभेचे लोकप्रिय नेतृत्व विनायक उर्फ अप्पी पाटील साहेब आहेत. नमस्कार साहेब, काय सांगाल? काल शाहू महाराज प्रचंड मताने निवडून आले आणि तुम्ही देखील त्यांना भरघोस असा प्रतिसाद दिलेला होता प्रचारादरम्यान.
काल झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालासंदर्भात जर बोलायचं म्हटलं तर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे महाविकास आघाडीचे उमेदवार आपले प्रचंड मताधिकाने निवडून येण्याचं कारण शाहू महाराज हे अभ्यासू, सर्वधर्म समभाव, संयम असं नेतृत्व होतं आणि पहिल्यापासूनच छत्रपती शाहू महाराज यांची उमेदवारी महाविकास आघाडीनं जाहीर केल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बंटी पाटील साहेब, शिवसेना उद्धव ठाकरे, शिवसेना गटाचे उद्धव ठाकरे आणि शरदचंद्र पवार यांच्या महाविकास आघाडीमधून त्यांनी उमेदवारी घेतली आणि कोल्हापूर जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे आणि महाराष्ट्राचे उदयोन्मुख नेतृत्व संतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांनी जे जनतेला कोल्हापूरमध्ये आव्हान केलं की कोल्हापूरचा स्वाभिमान, कोल्हापूरची अस्मिता अशी ओळख असणारा श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचा विचार दिल्लीत पाठवूया आणि त्यांनी केलेले हे आव्हान कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व जनतेनं मान्य करून छत्रपती शाहू महाराज यांना प्रचंड मतांनी निवडून दिलेलं आहे. एवढंच मी या निमित्तानं सांगू इच्छितो. भविष्यात त्यांच्याकडून या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
तसेच साहेब, 10,000चा चंदगड विधानसभा मतदारसंघातून लीड भेटलेला आहे. काय सांगाल, या 10,000 लीड म्हणजे सध्या विद्यमान आमदार हे महायुतीचे आहेत चंदगड विधानसभेमध्ये, तसेच भाजपचे ज्येष्ठ नेते देखील सर्व एका साईडला होते, तरीसुद्धा 10,000चा लीड आणण्यामध्ये तुम्ही यशस्वी झालेले आहेत.
हो ना, गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये विद्यमान जे खासदार होते त्या खासदारांची पूर्णपणे ह्या तिन्ही चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये संपर्क नव्हता आणि हे नसल्यामुळं त्यांना यावेळेला चंदगड विधानसभा मतदारसंघातून त्यांचे मेहुणे या ठिकाणी आमदार असले तरी आपल्या या संपूर्ण आघाडीला बहुमत मिळालेलं आहे.
तसेच साहेब, अजून एक माझा प्रश्न आहे. मागील काही दिवस कंटिन्यू तुमच्यावर गुलाल उधळत आहे. ती कारखान्याची निवडणूक असून दे या अथवा महागाव ग्रामपंचायतची निवडणूक असून दे, पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही देखील मोठा असा शाहू महाराजांना पाठिंबा दिला होता. आता भविष्यात विधानसभा देखील निवडणूक लवकरच येत आहे, तर कशा प्रकारे तुमची रणनीती असणार आहे?
आता लोकसभेची निवडणूक झालेली आहे. आजपासूनच आम्ही आमच्या चंदगड विधानसभा मतदारसंघातून आम्ही सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी विधानसभेच्या निवडणुकीची तयारीला लागणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या वेळीची निवडणूक मी लढवणार आहे आणि सर्व चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व नेत्यांचा, सर्व महाविकास आघाडीचा आणि सर्व जनतेचा, युवकांचा, युवतींचा मला सहकार्य आणि पाठिंबा राहील अशी मला आशा वाटते.
तर आपल्यासोबत होते चंदगड विधानसभेचे लोकप्रिय नेतृत्व विनायक उर्फ अप्पी पाटील. अप्पी पाटील यांनी कोल्हापुरात जाऊन छत्रपती शाहू महाराजांना कसबा बावड्यात जाऊन एक आपल्या हजारो कार्यकर्त्यांना देऊन त्यावेळी पाठिंबा दिलेला होता. ह्याच अनुषंगाने आज अप्पी पाटील साहेबांनी भविष्यात विधानसभा निवडणूक लढणारच व विधानसभेमध्ये नक्की सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली चंदगड विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचं झेंडा रोवणार हे आमच्या माध्यमातून स्पष्ट केलेलं आहे. कॅमेरामॅन निकिता पवारसह अभिजित मांगले, Kolhapur Live.